स्वर्गवासी श्रीपतराव शिंदे साहेब मागच्या वेळी मुन्ना साहेबांच्या प्रचारात होते आणि त्यांचे जावई बापू, लाडके जावई बापू गडहिंग्लजचे, ते विरोधात प्रचार करत होते. त्या जावई बापूंना सांगायचं, स्टेटस मधनं विकास काम होत नसते, लोकांच्यासाठी चोवीस तास वेळ द्यायला लागते. इथून पुढे जर आमच्या साहेबांच्यावर टीका केला तर कुणाला जर फोन मिळाला, मला काल राजूंना लोकांना फोन यायला त्यांनी धमकी दिला. धमकी द्यायचं असलं तर चोवीस तास हे काय आम्हाला शिकवायची गरज नाही, कारण की गडहिंग्लजच्या लोकांना माहिती आहे आमचा इतिहास काय, आम्ही हे करून चालू आहे. आणि इथून पुढे जर आमच्या लोकांच्यावर किंवा कार्यकर्त्यांच्या केसाला धक्का लागला तर चोवीस तास राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आम्ही तुमच्या पाठीशी आहेत.
वाघ कधी भुंकून डरकाळ्या मारून शिकार करत नाही. न बोलता झपाट्यात केलं तर सगळी सुपडा साफ होण्याची परिस्थिती निर्माण होईल. न बोलता झपाट्यात केलं तर सगळी सुपडा साफ होण्याची परिस्थिती निर्माण होईल.
बारीक सारीक चुटक पुटक चुटक पुटक तक्रारी तुम्ही टीका करता, तुम्ही पात्र तरी आहात का हो?
उलटीचा आणि डिसेंट्रीचे एक इंजेक्शन त्या डॉक्टरांचे महाडॉक्टर तुम्ही आहे, म्हणजे कायमचे त्यांचं वागायचं बंद होत आहे. आणि इथून पुढच्या काळात सुद्धा अशी काय वक्तव्य झाली तर आम्ही बी काय गप सोडणार सोडणार नाही त्यांना.
तर त्या कागलच्या सर्व वाघानेच केलंय, त्यातला एक वाघ आहे आपल्या समोर आहे. मी याचा उल्लेख मुद्दाम एवढा करता केला. बारीक सारीक चुटक पुटक चुटक पुटक तक्रारी तुम्ही टीका करता, तुम्ही पात्र तरी आहात का हो? काय विकास काम तुम्ही केलंय? मगाशी नरेंद्र सांगितलं ते खरं आहे. कधी विधानसभेतला आणि त्या मंत्रालयातला सहावा माळा, चौथा माळा, पाचवा माळा कधी बघितलंय का हो? तुमच्या सत्तेतच कोण नाही, तुमचा आमदारच कोण नाही, ते जाणार कोणाकडे?
आणि आज व्हॉट्सअपच्या माध्यमातून बोलणं चालू आहे, काही कार्यकर्त्यांना धमक्या द्यायचं चालू आहे, हे बरोबर नाही. आम्ही सभ्यता अद्याप सोडलेली नाही. मला त्यांना सांगायचं आहे, आमच्या पाठीमाग मुश्रीफ साहेब आणि मंडलिक साहेब आहेत आणि ही दोन वाघ आहेत. वाघ कधी भुंकून डरकाळ्या मारून शिकार करत नाही.
न बोलता झपाट्यात केलं तर सगळी सुपडा साफ होण्याची परिस्थिती निर्माण होईल. जबाबदारीनं त्यांनी विधानं करावीत आणि आमच्या नेत्यांच्यावर बोललेलं आम्ही कार्यकर्ते खपवून घेणार नाही. मगाशी महेशनं सांगितलं आमचा इतिहास काय, तसंच आमच्याही ग्रुपचा इतिहास आहे. त्यामुळं आम्हाला धमक्या आणि ह्याची गरज नाही. आम्ही विकासावर मतं मागायला लागलोय, विकासावर सर्वांनी मतं द्यावी. माझ्या सर्व पत्रकार बंधूंना आणि या सभेत ऐकायला ज्या लोक आमच्या विरोधातील लोक आले असतील त्यांनाही मला सांगायचं, ही समोरची गर्दी आहे ना, ही येणाऱ्या विधानसभेला आणि भविष्यातल्या राजकारणाचं उत्तर तुम्हाला देणारी गर्दी आहे.
स्वर्गीय प्राध्यापक विठ्ठलराव बन्नेंच्या घामाच्या पैशात मी ती जमीन विकत घेतलेली आहे. हिंमत असेल तर उद्या सकाळी व्यासपीठावर ये, मग दाखवतो मी तुला. अशा पळपुटीला आपल्या कुठल्या तरी कार्यकर्त्याला धमकी द्यायचं, बाग दाखवून सर्कस बंद करायचं, हे प्रकार बंद कर. आज ज्या ज्या कार्यकर्त्यांना तुझे धमकी वजा फोन जात आहेत त्या कार्यकर्त्याच्या पाठीमागं राष्ट्रवादी खंबीरपणे उभे आहे हे मी निक्षून सांगतो. माझा सातबारा काढत असताना सगळ्यात पहिल्यांदा तू स्वतः झाकून बघ, तुझ्या त्या गुड्डाईवरच्या रंगमहालामध्ये जरा झाकून बघ, काय चालतंय काय नाही हे गावाला माहिती आहे. त्याचाही सातबारा मी काढलेला आहे. हिंमत असेल तर ये घेऊन.
की स्वतः दहा पक्ष फिरून आपल्या पक्षाच्या अधिकृत उमेदवाराचा पराभव करून नशीब राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामुळे सभापती झालेल्यांनी स्वतःची लायकीत बोलावे, कारण की मुश्रीफ साहेबांच्या सारख्या माणसांच्यावर बोलण्याची तुमची पात्रता पहिला काय आहे बघायचं. महाराष्ट्र राज्याचे मंत्री व वीस वर्ष मंत्री असलेल्या माणसावर बोलताना आपली लायकी काय आहे? आता स्वतः सध्या ग्रामपंचायत सदस्य सुद्धा तुम्ही नाही, त्यामुळे तुमच्या पातळीवर तुम्ही बोलावं एवढी मी तुम्हाला आज इथं सूचना करतो. वास्तविक इथून पुढे जर आमच्या दैवतावर कोण टीका करण्याचं काम केलं तर त्यांना त्याच भाषेत आम्ही उत्तर देऊ. तसेच गडहिंग्लज शहरातील काही लोक आता सीझन आल्यावर उठतात, तसंच सीझन आल्यावर उठलेली माणसं आहेत. वास्तविक मुश्रीफ साहेबांचं काम गडहिंग्लज शहरातल्या लोकांना सांगायची गरज नाही. सकाळी सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत गोरगरिबांच्यासाठी, दीनदलितांच्यासाठी काम चोवीस तास करत असतात. व येथील काही लोक उठून आता मागच्या वेळी स्वतः आता स्वर्गवासी श्रीपतराव शिंदे साहेब मागच्या वेळी मुन्ना साहेबांच्या प्रचारात होते आणि त्यांचे जावई बापू, लाडके जावई बापू गडहिंग्लजचे, ते विरोधात प्रचार करत होते. त्या जावई बापूंना सांगायचं स्टेटस मधनं विकास काम होत नसते, लोकांच्यासाठी चोवीस तास वेळ द्यायला लागते. इथून पुढे जर आमच्या साहेबांच्यावर टीका केला तर कुणाला जर फोन मिळाला तर मला काल राजूंना लोकांना फोन यायला त्यांनी धमकी देणार. धमकी द्यायचं असलं तर चोवीस तास हे काय आम्हाला शिकवायची गरज नाही, कारण की गडहिंग्लजच्या लोकांना माहिती आहे आमचा इतिहास काय, आम्ही हे करूनच आलोय. आणि इथून पुढे जर आमच्या लोकांच्यावर किंवा कार्यकर्त्यांच्या केसाला धक्का लागला तर चोवीस तास राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आम्ही तुमच्या पाठीशी आहेत. तसेच आज वास्तविक ह्या लोकांच्यावर बोलण्याची लायकी नाही, पात्रता नाही, कारण की साहेबांच्यावर बोलले साहेब म्हणून आम्ही आज बोलणंही गरजेचं होतं.